shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. येत्या सव्वीस जुलैला आहे श्रावण महिन्यातील पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील शनिवार खूप खास असतो. या दिवशी हनुमानाची आणि शनिदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. पुराणानुसार श्रावणी शनिवारी शनिदेव आणि बजरंगबलीची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. धार्मिक मान्यतानुसार हनुमान पूजामुळे शत्रूवर विजय मिळतो, तसेच दुःख, रोग, पीडा दूर होतात. श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सगळे आजार बरे होतात, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढते. हनुमानाच्या कृपेने कामातील अडथळे दूर होतात, ठरलेली कामे पूर्ण होतात, बुद्धी आणि संपत्ती वाढते, शत्रूंचा नाश होतो आणि समाजात मान सन्मान मिळतो. तसेच श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजा करणे शुभ मानले जाते. अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेले हनुमानाची पूजा. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात. तसेच या दिवशी नृसिंह भगवानाची सुद्धा पूजाही केली जाते. नृसिंह हे भगवान विष्णूचे चौथे अवतार आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करतात. श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा. तसेच भगवान नृसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचे जेवण द्यावे, यामुळे इच्छा पूर्ण होतात. बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत. तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात. भगवान शंकरानेच शनिदेवाला न्यायाधीश बनवले, त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्र अवतार हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच तुम्ही श्रावण शनिवारी व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला या शनिवारी करणं शक्य नाही झालं तर त्या पुढच्या शनिवारी केलं तरीही चालणार आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रावण महिन्यात स्नानाला खूप महत्त्व आहे. या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये किंवा जलाशयामध्ये स्नान करणं शुभ मानलं जातं. यामुळे शारीरिक आणि मानसिक शुद्धी होते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असल्याने या महिन्यात पाण्यात दैवी ऊर्जा असते. त्यामुळे या पाण्यात स्नान केल्याने शरीराबरोबर मन सुद्धा पवित्र होतं. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच श्रावणातील पहिल्या शनिवारी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच महादेव, त्याचबरोबर बजरंगबली आणि शनिदेवाचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता आंघोळीला जर शक्य असेल तर आवर्जून थंड पाणी घ्या, नाही तर गरम पाणी घेतलं तरीही चालणार आहे. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. आता तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकलं तरीही चालणार आहे. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत, त्याचबरोबर शनिदेवांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि त्याने स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होते. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक सुद्धा असं म्हटलं जातं. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, नजरबाधा दूर होते आणि आपली शरीर शुद्धी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच अगदी थोडंसं आपल्याला मोहरीचं तेल जे आहे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं की अगदी तुम्ही तुमच्या अंगाला मोहरीचं तेल चोळलं आणि मग स्नान केली तरीही चालणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये मोहरीचं तेल टाकल्याने शनीचा प्रकोप शांत होतो. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेले आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.